मूल्य शिक्षण विभागातून, गर्भसंस्कार विभागातून आणि शिशुसंस्कारातून आमचे गुरुजन प्रतिनिधी देखील आलेले आहेत राज्याच्या बहुविध जिल्ह्यांमधून. त्यांनी देखील उभं राहून आपला परिचय करावा की हा या खंडप्राय देशामध्ये रोज आपण वेगवेगळ्या बातम्या ऐकतो, परंतु या देशाला वृद्धाश्रम मुक्त जीवन जगण्याला आपण संधी द्या. या देशात एकही वृद्धाश्रम होणार नाही. वृद्धांची काळजी घेणारी नवी पिढी श्रावण बाळासारखी, पुंडलिकासारखी तयार करण्याचं ध्येय आमच्या गुरुजनांनी एक ध्येय वेड जनतेपर्यंत पोहोचवण्याची हमी घेतलेली आहे. म्हणून आपणाला घराघरामध्ये पुंडलिक आणि श्रावणबाळ तयार करणं काळाची गरज आहे. देशामध्ये आपण अनेक अनाचार अत्याचाराच्या गोष्टी रोज कानावर येतात, डोळ्यानं बघतात. या कायमच्या थांबवायच्या असतील त्याला हे फार मोठं शस्त्र आहे. आणि आम्ही अनेक तपशिलात बोलायचं झालं तर डोंगर पहाडात आदिवासी भागामध्ये, आदिवासी बांधवांमध्ये असे प्रकार आज तागायत कधी झालेले नाही. आम्ही सातपुड्यात काही वर्षापूर्वी एक उपक्रम राबवलेला होता आणि त्यावेळी सारे आईवडील स्वतःच्या मुलींच्या पाया पडायच्या. त्या समाजामध्ये 9-10 वय झालं, आईवडील त्या मुलींच्या पाया पडतात. माझ्या देखत काही पालक लोक मुलींच्या पाया पडत असताना मी त्यांना विचारलं, तुम्ही या लहान मुलांच्या का पाया पडता? त्यांनी अत्यंत शांतपणे उत्तर दिलं की हे वय भगवतीचं आहे, देवीचं आहे आणि आम्ही या वयात तिच्याकडे बघताना देवी म्हणून बघतो, म्हणून तिच्या पाया पडतो. परंतु आज तगायत गेल्या लाखो हजारो वर्षामध्ये या समाजामध्ये कुठलेही अनाचार अत्याचार घडलेले नाहीत. हे शाश्वत मूल्य, हे संस्कार पूर्वनियोजित पूर्वजांनी निर्माण केलेले आहेत. एक आदरयुक्त भीती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे या देशावर असल्या संस्काराची घराघरात कॉन्व्हेंटमध्ये शिकणाऱ्या नव्या पिढ्यांवर त्याची नितांत जरूर आहे. तरच हे अत्याचार अनाचार थांबतील. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे की आपण मूल्य शिक्षण विभाग, गर्भसंस्कार विभाग आणि शिशुसंस्कार विभाग सक्षम का करायचा, तर पुढे खूप काही वाढून ठेवलेलं आहे. आणि हे घराघरात नास्तिक लोकांच्या विचारसरणीपर्यंत ते आपणाला पोचवावंच लागणार आहे, तरच हे थांबू शकेल. सज्जन लोक करतील नवल नाही. <clears throat> म्हणून आपणाला नम्र निवेदन आहे की आपण सर्व शाळा आणि व्यवस्थापनाची परवानगी घ्या आणि त्या त्या शाळेमध्ये त्या त्या वेळेत आपण हे उपक्रम राबवा. त्या निमित्तानं शिक्षक, पालक, विद्यार्थी हे जोडले जातील. आणि जर जगाच्या पाठीवर शिक्षक, पालक, विद्यार्थी <clears throat> जुडले गेले, या संभाव्य घटना थांबल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे की या विभागाच्या वतीनं हे जे काम या कार्यातून केवळ फक्त स्वतःच्या समस्या निवारण 3 अध्याय 11 माळा जप एवढं मर्यादित हे काम नाही आणि नसावं. पुढे बरंच काही वाढवून ठेवलेलं आहे आणि त्या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट करणं अगत्याचं आहे.